पिंपळोली फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या आणि 11,000 बरोबर रक्कम त्या बिंदोरते त्यांना या ठिकाणी जोर झाली आहे. आणि गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल त्यांना या ठिकाणी जोर झाली आहे. आणि गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल अशी बिंजोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली बघा.
राज मोतीराम पाटील चला गाडी जाऊ द्या पिसारी वावले डावी साईड. धन्यवाद.
किस्मत बैलाचे मालक कल्पेश शेळके यांच्याकडून 100चा बक्षीस. धन्यवाद.